गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी यंदा दत्त जयंती साजरी होणार आहे आणि या दिवशी दत्ततत्व हे नेहमीपेक्षा शंभर पट अधिक कार्यरत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या शुभदिनी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करून तुम्हीही स्वामी कृपेचा अनुभव घेऊ शकता. पण हे पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहेत आणि त्याचे फायदे काय आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता दत्त जयंतीचं महत्त्व आणि स्वामी समर्थांचा संबंध जर बघायचा झाला तर दत्त जयंती हा भगवान दत्तात्रेयांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित स्वरूप आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचेच अवतार मानले जातात. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्तानं दत्तगुरूंसोबतच स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं अत्यंत फलदायी ठरतं. विशेषतः महाराष्ट्रात दत्त संप्रदायामध्ये या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दत्त जयंतीला मनापासून नामजप, पूजा आणि पारायण केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळतो असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता श्री स्वामी चरित्र सारामृताबद्दल बोलायचं झालं तर हा एक दिव्य ग्रंथ आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीला, उपदेश आणि चैतन्यमय चरित्राचं वर्णन करणारा एक पवित्र ग्रंथ मानला जातो. स्वामींचे चरित्र म्हणजे त्यांच्या आयुष्यातील घटना, चमत्कार आणि त्यांनी भक्तांना दिलेले ज्ञानच आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने साधकाला आत्मज्ञान, मनशांती आणि भक्तीचा मार्ग सापडतो. यातील प्रत्येक अध्याय हा स्वामींच्या कृपेचा अनुभव देणारा आहे. या ग्रंथात एकूण एकवीस अध्याय आहेत. आता दत्त जयंती निमित्तानं अकरा दिवसाचा स्वामी सेवा संकल्प घ्यायचा झाला आणि पारायण करायचं झालं तर कसं करावं? तर दत्त जयंतीच्या अकरा दिवस आधीपासून श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करण्याचा संकल्प केला जातो. गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती असल्यामुळे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपण पारायणाला सुरुवात केल्यास दत्त जयंतीच्या दिवशी याची सांगता होऊ शकते. हे अकरा दिवसाचं पारायण किंवा सेवा आपल्याला दत्तगुरू आणि स्वामी समर्थ दोघांची अपार कृपा मिळवून देते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता swami charitra saramrut पारायणाचे नियम आणि पद्धती जाणून घेऊया. जसं हे पारायण करताना काही महत्त्वाचे नियम पाळणं आवश्यक आहे, ज्यामुळे सेवेचे पूर्ण फळ मिळते. त्यासाठी संकल्प घेणं आवश्यक आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर पूजास्थळ स्वच्छ करून स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसावे. उजव्या हातात पाणी घेऊन आपलं नाव, गोत्र, उद्देश आणि किती दिवसाचं पारायण आपण करणार आहात याचा उच्चार करून संकल्प सोडावा. संकल्पाशिवाय केलेलं पारायण हे पूर्ण मानलं जात नाही. जर तुम्ही अकरा दिवसाचं पारायण करणार असाल तर संकल्प नक्की घ्यावा.
श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत याचं पारायण कोणीही करू शकतं. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना चौरंगावर उत्तम वस्त्र ठेवावं, त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी, रांगोळी काढावी, समई लावावी, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी. पारायण सुरू करण्यापूर्वी तारक मंत्र म्हणावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. चित्त प्रसन्न असावं. यावेळी श्री स्वामी महाराज आपल्या समोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. आता श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या पोथीत जसे सांगितले असेल तसे अध्याय पठणास प्रारंभ करावा. त्यासाठी सकाळची वेळ निश्चित करावी, शुद्ध वस्त्र नेसावी, मस्तकी गंध लावावं, कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचं स्मरण करावं. वडीलधाऱ्यांना वंदन करावं, नमस्कार करावा. उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छा पूर्ततेसाठी हे पारायण करत आहोत हे स्वामींना सांगूनच संकल्प करावा. तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करावी. हे झाल्यावर पळीभर हातात घेतलेलं जे पाणी आहे ते ताम्हणात सोडावं. निर्माल्य आणि हे पाणी नंतर तुळशीत टाकावं. पारायण करत असताना एक दिवा कायम तेवत ठेवावा. पोथीला अक्षता फुलं वाहावीत, पोथीला धूप दीप दाखवावा. मनापासून पोथीला नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. त्यातील अर्थ नीट समजून घेणं, शांतपणे वाचन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. वाचन करताना मन एकाग्र ठेवावं, इतर विचारांना दूर ठेवावं, शब्दांचा उच्चार योग्य रीतीनं करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावं. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासानं पारायण करावं. वाचन झाल्यावर स्वामींना गंध, हळद कुंकू आणि फुलं अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रसाद मनोभावे ग्रहण करावा. पारायणाची सांगता झाल्यावर यथाशक्ती दान करावं. पारायण काळात सदाचारानं राहावं, ब्रह्मचर्य पाळावं, वादविवाद, भांडणं, तंटे टाळावेत. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावं. हे सर्व नियम सामान्य मार्गदर्शनासाठी आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार यात बदल करू शकता. आता पहिल्या दिवशी ज्यावेळी तुम्ही पारायणास सुरुवात करता त्याचवेळी पुढील अकरा दिवस पारायण करावं. वेळ निश्चित करावी. पारायणाच्या अकरा दिवसाच्या कालावधीत सात्विक आहार घ्यावा. मांसाहार आणि तामसी पदार्थांचं सेवन टाळावं. पारायण हे आसनावर बसूनच करावं. या काळात मुखातून चांगले शब्द काढावेत. कोणाशीही वाईट बोलू नये आणि कोणाबद्दलही वाईट बोलू नये. आपले कर्म आणि आचरण शुद्ध ठेवावं. जर तुम्ही संध्याकाळी पारायण करत असाल तर पुन्हा स्नान करून सेवेला बसावं. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करावेत. सेवेत खंड पडू देऊ नये. अकराव्या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीला स्वामी मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावं. या पारायणाचे फायदे आणि फलश्रुती जाणून तुम्हीही थक्क व्हाल.
श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण केल्यानं इच्छित मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख समृद्धी नांदते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. मानसिक शांती मिळते आणि आत्मविश्वासात वाढ होते. स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते. अहंकार कमी होतो आणि विनम्रता येते. हा केवळ एक धार्मिक विधी नसून स्वामींच्या शिकवणी आत्मसात करून स्वतःला घडवण्याचा एक मार्ग आहे. जितकी सेवा शक्य असेल तितकी करावी आणि ती निरंतर सुरू ठेवावी.
स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. आपणही श्रद्धा आणि संयम ठेवा, सर्व काही स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच बरे होईल. ओम श्री स्वामी समर्थ.
तर मग यंदाच्या दत्त जयंतीला तुम्हीही श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत याचं पारायण करण्याचा संकल्प करणार आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी चरित्र सारामृत याची संपूर्ण मार्गदर्शन मिळावे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.